हॅलो, या जेवायला. जेवण करायला आम्ही जेवण. ये ठेसा दही कसं दाखवावा तुम्हाला. ठेसा दही, चवळीची भाजी, पपई आणि भाकरी. तिकडं मटण आहे बकऱ्याचं, बोकडाचं मटण. तर आपला नाही दाखवा येत असं. जेवण करायला या. हां, 2 वाजून गेले तर आमचा टाईम आहे हेच जेवायचा. आणि माझ्या व्हिडिओला अशी लाईक करा, लाईक लाईक द्या, लाईक. कधी कधी टाकायला व्हिडिओ ते तर त्याला तरी एक लाईक द्यात जा, नाही तर कमेंट करून सांगा आम्ही का द्यावा तुझ्या व्हिडिओला लाईक. सांगा, बिंदास सांगा, तुझ्या व्हिडिओला लाईक आम्ही का करावा असं कमेंट करून सांगा. मग मी सांगते काम, शिव्या नाही देणार आता. आता सुधारले मी. हां, गचुंडीला धरलंय माझ्या तुम्ही, कळलं का? माझ्या गचुंडीला धरलंय ना तुम्ही, त्याच्यानं सुधारावं तर लागणारच आहे, आहे का नाही? खरंच सुधारलीस का म्हणाव, ते बी कमेंट करून म्हणा. हं? वंदना खरंच सुधारलीस का तू? गळ्यात पोत गाठूनच आणत नाही, गाठून आणा म्हणायले, नाही तर मला घेऊन चला. तर म्हणाले आता गावाला जायचं आहे आपल्याला, गावाला गेल्यास गाठून घे, तोरक तशीच बस. बघा मग आता. चष्मीस म्हणून एक कमेंट करा, चष्मीस ए वंदे चष्मीस अशी एक कमेंट करा. पण काहीतरी बोला, मला दम निघन आहे, घुटन व्हायली, घुटन घुटन. हां, कळलं का? घुटन होती र मला घुटन. काहीतरी बोला कमेंट करून, काहीतरी बोला र. चला बाय.